रोहित पवारांनी डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्डच तयार करून दाखवलंय. महाराष्ट्राचं मतदान अचानक वाढल्याचाही आरोप त्यांनी केलाय. 8 लाख मतदार महिन्याला वाढले कसे, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय.
हा मुलगा का मुलगी आहे? ही मुलगी आहे, आपला मुलगा आहे. आता ह्याचं वय काय असावं? 18च्या खाली, पण ठीक आहे, त्यांनी फोटो वापरला. आता नाव पुरुषाचे, फोटो पुरुषाचा, लिंग मात्र महिलेचा, अशा पद्धतीने बीएलओ तिथं चुका केलेल्या आहेत. आता हे पुढचा बघायचा, हा फोटो जर बघितला तर हा फोटो आहे एका मुलाचा, पण याचं वय किती काढलं? 57 वर्ष आहे. जन्म कधी झालाय तर 1970 मध्ये झालाय. तेव्हा सहजपणे ग्रामीण भागामध्ये कलर्ड फोटो नव्हते. म्हणजे त्याचा अर्थ हे आजोबा जे आहेत, ज्यांचं नाव याच्यामध्ये आहे, या आजोबाच्या पुढे जो फोटो दाखवलाय तो अशा मुलाचा आहे, तो आत्ताच जन्मलेला असेल, नाही तर 10 वर्षापूर्वी जन्मलेला आहे, कारण हा कलर्ड आहे. आणि 57 वर्षापूर्वी ग्रामीण भागामध्ये पासपोर्ट फोटो हा कधीही तिथं अशा प्रकारचे कलर्डचा नव्हता. एक मेथडॉलॉजी डिझाईन केली गेली. आता ती कुणी डिझाईन केली असं आमचं मत आहे, दिव्यांग दिवे नावाच्या एका व्यक्तीने तिथं केलेली आहे.
देवांग दवे
देवांग दवे ही व्यक्ती कोण आहे तर भाजपचे पदाधिकारी आहेत. मग यांनी काय केलं तर यांनी एक मेथडॉलॉजीचा वापर केला. किती लोकांना काढायचं, कोणाला काढायचं, कोणाला घालायचं, टोटल कॉर्डिनेशन कसं करायचं, काय करायचं. इलेक्शन कमिशन ही स्वायत्त संस्था आहे. या स्वायत्त संस्थेचं इंटरनेट नाही तर त्यांची वेबसाईट हे हँडल करण्याची जबाबदारी कोणाला इलेक्शन कमिशन दिली तर ही दवे नावाच्या या व्यक्तीला तिथं दिलेली आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर काय काय माहिती असते, सगळी माहिती असते. आणि मग ही माहिती जर दवेला तिथं वेबसाईट वापरण्यासाठी दिला असेल, दवे हा जर भाजपचा पदाधिकारी असेल तर आमच्या आधी दवेकडे सगळी माहिती होती. त्याच्यामध्ये काय ऍड करायचंय, काय मायनस करायचंय हे दवेली त्या त्या आमदारांना नाही तर उमेदवाराला विश्वासात घेऊन केलं, असं आमचं ठाम तिथं मत आहे. आमचे हे ट्रम्प तात्या हे झाले राशींचे मतदार.
त्यांचा आधार ID proof,
कदाचित हे ID proof आहे, हे फक्त बघितलं जातं, सगळी खोटी माहिती कशी टाकली जाते. आता हा वेबसाईट आहे, मी ओपनली तुम्हाला सर्वांना दाखवल्यानंतर कदाचित जे कोणी असेल ती वेबसाईट सुद्धा बंद करू शकतात. अशा पद्धतीने अनेक वेबसाईटचा वापर केला. आता ट्रम्प तात्या झाले आहेत आमचे मतदार राशींचे. आता मी आधार कार्ड त्यांचं झाले, मतदार झालेले आहेत, कदाचित हे उभा सुद्धा राहू शकतात. घराचा खोटा नंबर, मेलचं फिमेल केलं, बंगला कुठलाही टाकला, कुठेही क्रॉस व्हेरिफिकेशन नाही, आधार कार्ड नंबर सुद्धा डुप्लिकेट तिथं झालेला आपण सगळ्यांनी बघितला. फक्त हे बघितलं जातं ना, अधिकारी डोळे झाक पद्धतीने अशा पद्धतीने मतदान तिथं करून घेतात. केवळ घरचा पत्ता बदलून एक व्यक्तीचे 3 ठिकाणी नोंदणी झालेली आहे, हे पुरावे इथं दिलेले आहेत बघा.
याच्यामध्ये ते जॅकेट घातलेला माणूस आहे, याच्यात कोट घातलेला, केवळ घरचा पत्ता बदलला, फक्त घरचा पत्ता बदलला. कसा बदलला? तर असा बदलला, सिस्टमच्या थ्रू बदलला. आणि किती वेळा त्याचं नाव आलं मतदार यादीत? 3दा आलं. ऑब्जेक्शन बीएलओनी घेतलेलं नाही, बीएलओली तिथं जाऊन फिजिकली चेक केलेलं नाही. एकाच ठिकाणी जसं काय वरून आदेश आले तशा पद्धतीने असंच ओके ओके ते करत गेले.